श्री स्वामीसमर्थ. श्री स्वामीसमर्थ. स्वामी भक्तांनो, माझ्या प्रणीत बागुल sushma ह्या यूट्यूब चॅनलवरती सगळ्या स्वामी भक्तांचं स्वागत आहे. तर स्वामी भक्तांनो, अध्याय पहिला, अध्याय दुसरा आणि अध्याय तिसरा शिवलीलामृत कथासारमधला आपण बघितला. ते व्हिडिओ आपण बघितलेच असेल. ज्यांनी नाही बघितले त्यांनी माझ्या प्रणीत बागुल sushma ह्या यूट्यूब चॅनलला भेट देऊन ते व्हिडिओ नक्की बघा. चला तर तुमचा जास्त वेळ न घेता शिवलीलामृत कथासारमधील अध्याय चौथा आपण सुरू करणार आहोत. तर आपण स्वामी केंद्रात गेल्यावर कालभैरवाष्टक बोलतो, ते भगवान शंकराचंच आहे. म्हणजे स्वामी आपले एक भगवान शंकराचेच अवतार आहेत. चला तर अशा स्वामी भक्तांसाठी शिवलीलामृताचा हा चौथा अध्याय मी सुरू करत आहे. अध्याय चौथा, विमर्शन व कुमुदती, चंद्रसेन व श्रीकर. श्री गणेशाय नमः. माझ्या वाचनामध्ये काही चुका झाल्या तर प्लीज स्वामी भक्तांनो मला तुम्ही सांभाळून घ्याल याची मला खात्री आहे. श्री गणेशाय नमः. हे शंभू महादेवा, तू पार्वतीचा मनोरूपी सरोवरातील राजहंस आहेस. तू सर्व गोष्टीचा कर्ता आहेस. जगात सर्वत्र तुझाच निवास आहे. भक्तांचे मनोगत जाणून तू त्यांच्यासाठी ते जेथे असतील तेथे प्रकट होतो. याविषयी ही एक कथा सुताने शौनकादिकांना सांगितली. सूत सांगतात, फार वर्षापूर्वी किरात देशात विमर्शन नावाचा महापराक्रमी राजा राज्य करीत होता. तो निर्दय असून अधर्माने वागायचा. मात्र त्याची शिवभक्ती अपार होती. एके दिवशी त्याच्या पटराणी कुमुदीने त्याला विचारले, शिवभक्तीत अत्यंत तत्पर अशा तुमच्याकडून कितीतरी दोष घडत असतात, ते कसे? तेव्हा राजाने तिला त्याचा पूर्व इतिहास सांगितला. मागे जन्मात तो पंपा नगरीत एक कुत्रा होता. एकदा महाशिवरात्रीच्या दिवशी काहीतरी खायला मिळेल या आशाने तो शिवमंदिरासमोर उभा राहिला. पण द्वारपालाने त्याला काठीने मारले. मार चुकवण्यासाठी तो पळू लागला. त्यामुळे कळत न कळत शिवमंदिराला प्रदक्षिणा घातली गेली. थोड्या वेळाने तो परत मंदिरासमोर आला.
मंदिरासमोर आला. द्वारपालाने रागाने त्यास बाण मारला. शिवलिंगाकडे बघतच त्याने प्राण सोडला त्या कुत्र्याने. महाशिवरात्रीच्या पर्वतिथीस घडलेले उपोषण, शिवदर्शन, प्रदक्षिणा व प्राणार्पण ह्या पूर्वकर्मामुळे त्याला राजाचा जन्म भेटला. राजवैभव, शिवोपासनाची गोडी, त्याचा लाभ झाला. पण श्वानाच्या अंगचे मूळ दोष अजून काही गेले नाहीत, म्हणून तो हे दोषपूर्ण आचरण करतो. राणी कुमुदिनीने स्वतःच्या पूर्वजन्माबद्दल राजाला विचारले, तेव्हा राजाने तिला सांगितले की ती मागील जन्मी कपोती होती. एकदा मांसाचा तुकडा चोचीत घेऊन जात असताना तिच्या मागे ससाणा लागला. जीव वाचवण्यासाठी उडत असताना तिच्याकडून शिवालयाला 3 प्रदक्षिणा घातल्या गेल्या. दमून ती मंदिराच्या शिखरावर बसली असताना त्याचवेळी ससाण्याने झडप घालून तिला ठार केले. त्या पुण्याईने तिला राणीचा जन्म मिळाला. उत्सुक होऊन राणीने राजाला पुढील जन्माबद्दल विचारले, तेव्हा राजाने तिला त्या दोघांचा पुढील 7 जन्मापर्यंत सविस्तर सांगितले. अंतिम जन्मी राजा अगस्ती ऋषींना स्मरण जाऊन शिवव्रताची दीक्षा घेणार व सर्व प्रकारच्या दोषापासून मुक्त होऊन राणीसह शिवव्रत प्राप्त करणार असल्याचेही सांगितले. सूत म्हणाले, भगवान शंकर अल्पसेवेने संतुष्ट होणारे आहेत, निजकृपेने जीवाचे कल्याण करणारे आहेत. बिंबसेन राजाने पतीला सांगितल्याप्रमाणे जन्म घेतले आणि शेवटी शिवभक्तीने सर्वार्थाने पवित्र होऊन तो पत्नीसह कैलासास गेला. असा आहे शिवभजनाचा महिमा. स्वामी भक्तांनो, सुतमुनींनी पुढे शिवभक्तीची थोरवी सांगणारी चंद्रसेन राजाची कथा पण सांगितली. उज्जैनी नगरीचा राजा चंद्रसेन हा परम शिवभक्त होता. तो महाकालेश्वर ज्योतिर्लिंगाची सेवा भक्ती करायचा. मणिभद्र हा त्याचा जिवलग मित्र होता. एके दिवशी मणिभद्राने राजाला एक सूर्यासारखा तेजस्वी असा अजब मणी भेट दिला. त्या मणाच्या दर्शनाने अनेक रोग बरे होत. अष्टधातूच्या मणाचा स्पर्श होताच त्याचे सोन्यात रूपांतर होई. त्यामुळे चंद्रसेनाची अधिक भरभराट होत गेली. राजाचे वाढते यश, कीर्ती, संपन्नता पाहून अनेक राजे त्याचा द्वेष करू लागले. त्याच्यासारखा तो मणी मिळवण्यासाठी अनेक राजे एकत्र आले. त्यांनी प्रचंड सेनानिशी उज्जैनीवर चाल करून नगराला चौकडून वेढले. राजाला युद्ध नको होते. आपला सर्व भार महाकालेश्वरावर टाकून तो शिवशंभूला शरण गेला. राजाने विचार केला, तो दीनाचा रक्षक, जगाचा उद्धारक जगदीश्वरच आहे. तो संकटाचे निवारण नक्की करेन. सर्व चिंता दूर सारून तो शिवमंदिरात शंकराची विधियुक्त पूजा करू लागला.
बाहेर प्रधानाच्या नेतृत्वाखाली युद्ध सुरू होते, तर आत राजाची शिवआराधना सुरू होती. ती पाहण्यासाठी जनता लोटली होती. त्यातच एक विधवा गवळण आपल्या 6 वर्षाच्या गोपबाळाला कडेवर घेऊन उभी होती. शिवपूजन आटोपल्यावर सर्व लोक घरी गेले. गोप बाळाची आई पण त्याला घेऊन घरी आली. इकडे बाळाला शिवपूजा आठवली. त्याने बाजूच्या उजान झोपडीत शिवलिंगासारखा गोलाकार पाषाणभोवती मातीची वेदिका तयार करून पूजा करण्यास सुरुवात केली. तो पूजेत इतका तल्लीन झाला की त्याला दृढ ध्यान लागले. तो देहभान विसरला. आई हाक मारते आहे याकडे सुद्धा त्याचे लक्ष नव्हते. त्याच्या आईने येऊन पाहिले, हा शेजारच्या ओसाड झोपडीत ध्यान लावून बसला आहे. तिने त्याला जेवायला चालण्यास सांगितले, पण त्याने तेही ऐकले नाही. तिने रागाने त्याने रचलेले दगडाचे लिंग वेदिका उधळून लावली व त्याचा हात धरून ती त्याला उठवू लागली. आपली शिवपूजा मोडली म्हणून बाळ रडू लागले, लोटांगण घालू लागले. माझी पूजा मोडली, आता मी प्राण त्यागच करतो असे म्हणून आक्रोश करू लागला. त्याचे ते भलते आचरण पाहून संतापून त्याची आई त्याला तिथेच सोडून गेली व आपले जेवण उरकून गवताचा चटई पांघरून घेऊन झोपली. पूजा मोडाने दुःखी झालेला गोपबाल रडत रडत उजाड झोपडीत विलाप करीत होता. त्याचा मनोभाव पाहून शंकराने पडक्या झोपडीच्या ठिकाणी रक्तखंजित शिवमंदिर निर्माण केले. डोळे उघडताच बाळाला मोठे आश्चर्य वाटले. त्याने गाभाऱ्यात जाऊन तयार केलेल्या राजोपचार सामग्रीने भक्तिभावाने शंकराची षोडशोपचारे पूजा केली. तो अत्यंत उल्हासाने शिवनाम घेत नाचू लागला. तेव्हा प्रसन्न होऊन महादेवाने त्यास दर्शन दिले व वरदान मागायला सांगितले. गोपबाळाने शिवशंभोला आपल्या आईला क्षमा करून तिलाही दर्शन द्यायला सांगितले. बाळ आईला घेऊन आला. आईने शिवशंभोला नमस्कार केला. त्याची भक्ती पाहून तिला भरून आले. तिला आपल्या मुलाच्या भक्तीचे खूप कौतुक वाटले आणि न राहून तिने ही घटना राजा चंद्रसेनाला सांगितली. राजाही आश्चर्यचकित होऊन बाळाला भेटण्यासाठी त्वरेने तेथे आला. त्याने गोपबाळाच्या शिवभक्तीची स्मृती केली. ही घटना वाऱ्यासारखी पसरली. बाहेर वेढा घालून बसलेल्या शत्रुराजांनाही समजली. त्यांचे मत परिवर्तन होऊ लागले. त्यांनी युद्ध थांबवून चंद्रसेनाला निरोप पाठवला. हे नृपश्रेष्ठा, तू आणि तुझे प्रजाजन धन्य आहेत. तुमची शिवभक्ती खूप थोर आहे. ज्यांच्यावर साक्षात भगवान शंकर प्रसन्न आहे त्या तुझ्याशी वैरभावना धरण्यात आमचं अहितच आहे. आम्ही आमच्या सर्व दुर्वासना बाजूला ठेवून तुझ्या भेटीची इच्छा करत आहोत.
आम्हाला त्या भक्तश्रेष्ठ बालकाचे दर्शन घ्यायचे आहे. शिवप्रभूचे लीलाकृत प्रत्यक्ष पाहायचे आहेत. चंद्रसेन सर्व राजांना सन्मानपूर्वक नगरात घेऊन आले. राजांनी लहानग्या गोपबाळाचे खूप कौतुक केले. ते म्हणाले की शंकर प्रसन्न झाला की काहीही घडू शकते बरं का. गवताच्या झोपडीचे सुवर्ण सदन झालेले आम्ही प्रत्यक्ष पाहत आहोत. शिवकृपेने सर्व प्रकारच्या सिद्धी घरी येऊन दासी राहतील व न मागता इच्छित मनोकामना नक्की नक्की पुरवतील. अशा प्रकारे गोपबाळाचे कौतुक होत असताना तेथे रामभक्त हनुमान प्रकट झाला. हनुमंताने त्या गोपबाळाला मोठ्या प्रेमाने आपल्या हृदयाशी धरले. त्याने बालावर कृपादृष्टी करून त्याला नमः शिवाय हा शिवपंचाक्षरी मंत्राचा उपदेश दिला, अनुग्रहित केले. प्रदोष व सोमवार व्रत कसे करावे याची माहिती पण दिली. हनुमंताच्या प्रसादाने त्या मुलाला 14 विद्या 64 कला प्राप्त झाल्या. त्याने बाळाचे नाव श्रीकर असे ठेवले. हनुमंताने श्रीकराला त्याच्या 8व्या पिढीत नंद राजाचा जन्म होईल, तो भगवान विष्णू याचा अवतार श्रीकृष्ण यांचा धर्मपिता होईल असे सांगितले. श्रीकराला अनेक शुभाशीर्वाद देऊन हनुमान अंतर्धान पावला. रामभक्त हनुमान ज्याचा सद्गुरू आहे त्याला भय कसले? श्रीकर चंद्रसेन नित्य शिवाराधना करू लागले. अंती परमगती मिळून श्री शिवपदास पोहोचले. श्री साबा सदा शिवप्रणमस्तू. या अध्यायाने स्वामी भक्तांनो, या अध्यायाच्या पठणाने दारिद्र्य व शत्रूचे भय नष्ट होईल, संपदा मिळू लागले, स्मरणशक्ती वाढेल. अशा पद्धतीने शिवलीलामृत कथासार चौथा अध्याय आपण मराठी कथासार ऐकला, तो नक्कीच तुम्हाला समजला असेल. या अध्यायाच्या पठणाने तुमचे दारिद्र्य आणि शत्रूचे भय नष्ट होणार आहे. त्यामुळे नक्की नक्की हा तुम्ही अध्याय जरूर ग्रहण आणि पठण करावे. श्री स्वामी समर्थ. श्री ओम नमः शिवाय.